फडणवीसांसह चार नेत्यांना तुरुंगात टाकण्याचा महाविकास आघाडीचा प्लॅन होता: एकनाथ शिंदे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळीला सुरुवात झाली असून राज्यातील सर्व पक्षीय नेत्यांकडून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांनाही उधाण आलं आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक रंगलेली असताना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्कालीन महाविकास आघाडी सरकार आणि उद्धव ठाकरेंसोबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपाच्या राज्यातील चार प्रमुख नेत्यांना तुरुंगात टाकण्याची योजना महाविकास आघाडी सरकारने आखली होती. तसेच भाजपाच्या काही आमदारांना फोडण्याचा डावही महाविकास आघाडीने आखला होता, असा दावा एकनाथ शिंदे यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये एकनाथ शिंदे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याची योजना महाविकास आघाडी सरकारने आखली होती, असा दावा चंद्रकांत पाटील यांनी हल्लीच केलाय. माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर असताना केवळ देवेंद्र फडणवीसच नाही तर गिरीश महाजन, आशिष शेलार आणि प्रवीण दरेकर यांच्या विरोधात खटले उभे करून त्यांना अटक करून तुरुंगात टाकण्याची योजना महाविकास आघाडी सरकारने आखली होती. 2024च्या निवडणुकीपूर्वी भाजपाच्या आमदारांना फोडून आपल्याकडे वळवण्याचा डावही आखण्यात आला होता, असा सनसनाटी गौप्यस्फोट एकनाथ शिंदे यांनी केला आहे. तसेच या मुलाखतीदरम्यान जागा वाटपात शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला किती जागा येतील याबाबतही एकनाथ शिंदे यांनी महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना 16 जागा लढणार आहे. त्यात मुंबईमधील 3 जागांचा समावेश असेल. तसेच जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये कुठलेही मतभेद नसून आम्ही 42 जागा जिंकून 2019चा विक्रम मोडीत काढू, असा विश्वासही एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.